जय जिजाऊ. मी Uday Bhise Patil.
जय शिवराय. मी डीजी रॉक्स.
आज आपल्याला Antarvali सराटी आज सोडावं लागणार आहे. हा जो मंडप आहे, मंडप सुद्धा काढला जाणार आहे आणि आंदोलन म्हणजे जे Antarvali सराटीतल्या या मंदिरापासून जे सगळं आंदोलन आहे, हे पत्र, हे मंडप सर्व काढून एक छोट्या जागेवरती ठेवलं जाणार आहे. पण या आंदोलनानं, या गावानं या महाराष्ट्राला एक नवा इतिहास दिला. एक योद्धा Antarvali सराटीतून महाराष्ट्राच्या नाही उभ्या जगाच्या पटलावरती आले आणि या ठिकाणी अनेक जणांनी या म्हणजे जर बघितलं अनेक कुटुंब गेल्या काही महिन्यापासून, गेल्या म्हणजे जवळपास जसं Antarvali सराटीमध्ये सभा झाली तेव्हापासून या गावाशी नाळ जुळली आणि हे गाव आमचं झालं. डीजी, तुला काय वाटतं या गावाविषयी?
म्हणजे जेव्हा पहिल्या दिवशी आलो होतो ना, एकटा आलो होतो, एकटा आलो आणि Jarange पाटील आणि मी एवढीच होती माझी, फक्त मी Jarange पाटील पाहिलो. हे करत करत कधी या गावातला एक लहान बाळापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत हे ह्या लोकांचे चेहरे, यांचे नाव कधी एकदा ओळखीचे झाले. इथले लोकांचे घरे, त्यांच्या घरी जाऊन चहा घेणं, हे म्हणजे कधी कुटुंब म्हणलं आणि हे गाव अख्खं कधी कुटुंब म्हणलं हे कळलंच नाही. आज खूप आनंद म्हणजे ज्या गोष्टी आपण मागच्या आपण इथे या ठिकाणी आठ गावात आहोत सोबत जे आपण काम करतोय त्याचं आज फळ मिळालं, आपण जिंकलो, तर खरंच खूप दुःख होतं की आता परत परत या ठिकाणी यायचं नाही आपल्याला.
नक्कीच जर बघितलं तर हे गाव पुन्हा आम्ही येणारच आहे, कारण या गावासोबत आमची नाळ जुळली. गावामध्ये असंख्य मित्र झाले आहेत. गावातल्या अनेक कुटुंबांनी दोन टाइम जेवण आम्हाला दिलं. कारण या गावातला जर बघितलं तर या गावामध्ये आल्यानंतर हा मराठ्यांचा लढा आणि मराठ्यांचा हा लढा खऱ्या अर्थानं असाच तेवत राहणार आहे. तुम्हाला या गावात Jarange पाटील कुठे राहत होते, Jarange पाटलांचं राहायचं ठिकाण कुठलं, काव्या ही छोटीशी मुलगी दादांच्या अंगा खांद्यावरती खेळते आणि काव्याचा आणि दादांचा लढा म्हणजे एकमेकांशी नातं कसं जुळलं गेलं आणि हे खरं म्हणजे कुटुंब अनेकांना काव्या कुणाची मुलगी आहे हेच माहित नाही. आणि मला दाखवेल की आज काव्या कुणाची मुलगी आहे, काव्याचं घर कुठं आहे आणि Antarvali सराटीतला. तर चला मग मला दाखवतो.
उद्या मला काय वाटतं, कदाचित आपल्याला जे हे माहोल आहे आज जो या ठिकाणी आपण बघू शकतो, हे गर्दा, हे माहोल हा हा परत बघायला मिळणार नाही Antarvali.
नक्कीच हा गर्दा, हा माहोल आपल्याला नंतर Antarvali मध्ये बघायला भेटेल किंवा नाही.
म्हणजे बघ ना, इथे लोक तुला बिसलेरीचे बॉक्स
पाहू शकतो की ह्या सगळे जर बघितलं तर या ठिकाणी अनेक महाराष्ट्रातला मराठा समाज आलाय, या ठिकाणी जेवण करतो आहे आणि याच बाजूला आपण पाहतो पुन्हा आल्यानंतर हे छोटंसं घर जे दिसत आहे, ज्या घराच्या समोर अनेकांच्या जेवणाची व्यवस्था, पाणी बॉटल ह्या सगळ्या ठेवल्या जायच्या. हे घर मी तुम्हाला दाखवतोय.
म्हणजे गावात कुठलाही पाहुणा येऊ, नवीन माणूस येऊ, तर त्याला याच घरात यावं लागणार.
हा, कारण याच घरामध्ये संघर्ष होते Manoj Jarange पाटील असायचे. आपण पाहतो या ठिकाणी ही चिमुकली सध्या आहे, ती आहे काव्या. कारण अनेकांना एक म्हणजे अनेकांच्या मनामध्ये कुतूहल, पुढे पुढे नका हा, अनेकांच्या मनामध्ये प्रश्न आहेत की काव्या कुणाची मुलगी आहे, काव्याचं घर कुठं आहे, आणि हेच प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला दाखवतात.
हे ही काव्या आणि हा कोणाला वाटायचं सरपंचाची मुलगी, कोणाला Jarange पाटलांचीच मुलगी काय का नात आहे त्यांची, नेमकं कोण आहे?
नक्कीच मी एक सांगेल, काव्या मी Parbhanii जिल्ह्याचा आहे, मी मानवत तालुक्याचा आहे आणि काव्या ही सेलू तालुक्यातली, म्हणजे खऱ्या अर्थानं काव्याची आई सेलू तालुक्यातली आहे आणि म्हणून Parbhanii जिल्ह्याची ही भाचीच आहे, कारण आमची बहीण या घरामध्ये आहे.
हा
आणि ह्या चिमुकलीला म्हणजे दादांचा यांचा लढा जर बघितलं तर मागच्या अनेक महिन्यांपासून दादा ही दादांच्या अंगा खांद्यावरती खेळते आणि दादा जेव्हा बाहेर निघतात तेव्हा मागे सुद्धा लागते आणि दादा घरात आल्यावरती एकदम जसं काय म्हणजे बापाची म्हणजे एक मुलगी किंवा एक भाची जेव्हा आई होऊ पाहते, कारण मुलगी जेव्हा असते ना, छोटी जरी असली तर ती एखाद्या मोठ्या व्यक्तीची आई सुद्धा होऊन पाहण्याचं ते काम सुद्धा करते आणि
बरोबर. म्हणजे तुला माहिती आहे का, Jarange पाटलांना कोणीच काही बोलायची डेअरिंग करत नाही. झोपीत उठवा बाबा, चिडतर का बाबा, एखाद्या वाक्यात पटकन बोलावं का नाही बोलावं, पण ही अशी मुलगी आहे अख्ख्या जगात ह्या की बिंदास जाऊन Jarange पाटलांना काही बोलते, त्यांना राग पण येत नाही, काही केलं तरी काय वाटत नाही.
नक्कीच दादाच्या अंगा खांद्यावर खेळते. या काव्याची आई आपण पाहतोय, कारण आज जर बघितलं तर या घरानं खूप या आंदोलनासाठी केलं, कारण आज हे आंदोलन इथले सगळे जे काही आता छोट रूप या आंदोलनाला आलंय, कारण दादा इथे असणार आहेत पण या आंदोलनाचं रूप छोटं झालंय, कारण एक महिन्याचा वेळ दिलाय, त्याच्यानंतरची पुढची दिशा आंदोलनाची असणार आहे ती म्हणजे जर आरक्षण नाही दिलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार उभे केले जाणार आहेत.
हो बरोबर.
या संदर्भात सुद्धा आज निर्णय झालेला आहे.
तशी तर वेळ येणारच नाही असा अंदाज आहे की आपल्याला नाही यायची वेळ ती, की जसं दादा म्हणले की उमेदवार द्यायची किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवायची आपल्याला वेळ येणार नाही, एवढा शंभर देश आपला विश्वास आहे. म्हणजे
नक्कीच. आणि पुढे मी सांगेन या काव्याची आजी आहे, कारण आजी सुद्धा Parbhanii जिल्ह्याच्याच आहेत, म्हणजे माझ्या गावालाच आहेत या सगळ्या दोघी. आणि इथं आल्यानंतर भरपूर प्रेम, कारण आमची आत्या, आमची बहीण असं आम्ही समजतो की या ठिकाणी आहे. आणि जेव्हा जेव्हा Antarvali सराटीमध्ये या घरी नक्कीच येणार आहे.
मी सात दिवस जरी इथं असलो राहिलो मी, आणि रात्री मी परवा दिवशीच मी रात्री अकरा वाजता भूक लागली मला, मी दार वाजवलं, इथे येऊन मी जेवण केलं, म्हणजे हक्काचं घर.
तुझ्या गावचे आहेत म्हणून तू म्हणतोय तुझी बहीण आहे, हे आहे, पण ते नातं मिश्र इथून बनवलं मी, मग त्याच्या हक्काने मी या घरात राहतो मी.
नक्कीच महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचं नातं Antarvali मध्ये जुळलं गेलेलं आहे.
बरोबर.
आणि म्हणजे यांचे मामा पडतात Jarange पाटील, या सुद्धा सकाळी उठलं की झाडून काढणं असेल, सगळे जसं आल्यात तसं त्या त्या सुद्धा कामात आहेत.
हो,
महाराष्ट्रातल्या सगळेच हे जर बघितले तर यांच्याकडे जर बघितलं तर यांच्या पायातली चप्पल आज काढली गेलेली आहे, कारण पायात चप्पल आणखीन चप्पल सुद्धा घातली नाही.
ज्या दिवशी आरक्षण मिळेल,
आरक्षण जोपर्यंत मिळेल मिळत नाही तोपर्यंत चप्पल त्यांनी पायातली काढली आहे. या सगळ्या घडामोडी Antarvali तल्या आपण पाहतोय. कारण
ह्या रूमची खासियत सांग ना सगळ्यांना एकदा.
या या रूम मध्ये जर बघितलं तर दादा या बेडवरती असायचे आणि याच रूम मध्ये सगळ्या बैठका जे काही समजा घडामोडी व्हायच्या.
हा,
ही रूम म्हणजे महाराष्ट्रातला एक सगळ्या इतिहासातली ही छोटीशी रूम आहे. वरती बघितलं तर पत्र आहे
ते कंट्रोल रूम कसं असते, कंट्रोल रूम ही आपली मराठा आरक्षणाची कंट्रोल रूम होती. इथून इथून सगळं कंट्रोल चालायचं.
आणि मराठा आरक्षणाचं हे कंट्रोल असेल किंवा या घराविषयी Jarange पाटलांचं खूप म्हणजे आता जर बघितलं नातं जुळलं गेलेलं आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचं नातं इथं जुळलं आहे.
तुला मी सांगतो, दोन दिवसापूर्वीच हे बसलो होतो आपण तिघ जण बापू आम्ही, या म्हणले आम्ही Jarange पाटला इथून जाऊ देणार नाही म्हणले, आंदोलन संपलं तरी. एवढी सवय झाली म्हणजे.
नक्कीच दादा या गावात नसले ना, मी सुद्धा दादा आता दादा संभाजीनगरला गेले, आता इथं काहीच नसल्यासारखं आणि एकदम भाना म्हणजे जशी घरातून लग्न झाल्यानंतर मुलगी बाहेर जावी त्याच पद्धतीचं वातावरण आज या ठिकाणी Antarvali सराटीमध्ये पाहायला मिळत आहे.
हो खरं. आता या क्षणाला डोळ्यात तिथे पाणी यायचं राहिले, तेच फिरायला की लग्न संपलंय, नवरी वाटायला लावली आणि सगळं असं भकास भकास वाटायला लागलंय.
आणि सगळ्यात मोठा आनंद एक आहे, आरक्षण भेटेल न भेटेल, पुढच्या तीस दिवसामध्ये काय सरकार ठरवेल, दादा काय मार्ग काढतील, पण या सगळ्या दहा महिन्याच्या लढ्यामधून Manoj Jarange पाटलांचं यापुढे उपोषण होणार नाही, हा सगळ्यात मोठा आनंद आहे.
शंभर टक्के ही याची खुशी सगळ्यांना की आता उपोषण नाही होणार, आता लढा होईल पण उपोषण होणार नाही.
कारण अनेक घरं तुम्हाला Antarvali सराटीतली पुन्हाही आम्ही दाखवणार आहे, पुन्हाही आपण काही एक दोन घरे दाखवत जाऊया, कारण ज्यांच्या मुळे आम्ही समजा, कारण ह्या लढ्यामध्ये
हो, या गावात जे आम्हाला आमचे घर भेटले म्हणजे हक्काचे असे घर, त्यापैकी हे घर होतं काव्याचं घर.
हा
मग बापू असतील, सतीश भाऊ असतील,
आणि एक एकच एक क्षण आपण जाणून घेऊया की काव्याविषयी, कारण ही काव्या जर बघितली तर मला वाटतं म्हणजे काव्याविषयी काय सांगाल? आजी सांगते, आजी सांगते हा,
काव्याबद्दल तुम्ही काय म्हणणार?
फक्त काव्याबद्दल, काव्याविषयी काय वाटतं आणि काव्याचा जन्म याच्याविषयी मी पण ऐकलंय हा
तिचा जन्म खूप हालाकीच्या परिस्थितीत झालेला आहे, पण ते Patil मामा तिला इतकं वेड लागलेलं आहे.
की नक्कीच काव्याचा हा जन्म, काव्या म्हणजे खऱ्या अर्थानं सातव्या महिन्यात जन्म झाला आणि ही वाचली, हीच सगळ्यात हा हेच हेच माहित नव्हतं.
सातव्या महिन्यात जन्म झालेला आहे. ती वाचून की नाही हे पण आम्हाला माहित नव्हतं.
आणि
सगळ्यांनी आशा सोडली होती, पण तिला जगायचं होतं, ते काय करणार एकच किलो भरले होते. दोनशे ग्रॅमच वजन होतं तिथं.
नक्कीच.
आणि आज ती संपूर्ण महाराष्ट्रातील नाही तर देशातली लाडकी मुलगी झालेली आहे.
लाडकी हा नाते आमचे.
आता काव्याची आजी या ठिकाणी आहे, तुम्हाला काय वाटतं बरं काव्याबद्दल?
काय नाही, आपलं Patil सोबत बसते बोलते, म्हणते एक मराठा लाख मराठा.
पाणी द्या.
पाणी द्या.
बरं, आम्हाला काय म्हणायचं, आम्ही चाललो आम्ही आता
आता उपोषणाला बसले तर म्हणे Patil मामा जेवत नाही, घरी येत नाही.
आता काकू आता Patil मामा गेले समजा तिकडं, मग आता आम्ही उदय मी इथं यायचं का नाही, कसं यायचं आम्ही आता?
म्हणलं उपोषणाला बसले. हा या तर या ना, या जा ना, या जा ना, सगळे या
हा, आता आमचा जीव ह्या गावामध्ये अडकलाय आमचा, आम्ही यावं कसं आता सांगा.
या या कधी या.
नक्कीच या अनेक हा गावातल्या सगळ्या घडामोडी आहेत. म्हणजे आंदोलन सध्या संपलेलं नाही, आंदोलन स्थगित आहे, आंदोलन सुरूच राहणार आहे, पण दादाचं उपोषण संपलं याचा सगळ्यात मोठा आनंद आहे. गावानं खूप काही या ठिकाणी आठवणी दिल्या, गावानं खूप प्रेम दिलंय या महाराष्ट्रातल्या संपूर्ण मराठा समाज असेल, इतर समाजाला सुद्धा, आणि गावगाड्यामध्ये कुणीही यापुढे वाद होणार नाही, गुन्ह्या गोविंदाला राहणार आहे. आणि आता सध्या या ठिकाणी पाहतोय की बापू आहेत, त्याचबरोबर अशोक भाऊ सुद्धा आहेत.
बापू आले, बापू या इकडे. इथे, इथे.
आणि बापू, हे आंदोलन जवळपास आता दहा महिने झाले. या दहा महिन्याच्या आंदोलनामध्ये काव्य असेल, तुम्ही असताल, अशोक भाऊ असतील, दौरा असेल, या सगळ्या घडामोडी तुम्ही बघितल्या. आज दादांनी एक शब्द बाहेर काढला की हे आंदोलन पत्र वगैरे आता ठेवायचे नाही, छोटं करायचंय.
कसं वाटलं मला, मनात काय वाटलं आता?
काय
लय हुरहुर वाटलं. जशी एक माहेराला जाती तशी मी माझ्या बायको सुद्धा पारखली.
गेले ते राजाला.
समाधी राहिलं मी, मला वाटून ते लोकांनी पोचून दिलं, पण मी ती मागे टाकीत.
म्हणजे उदय मला खरंच
नक्कीच मी एक सांगतो यांच्याबद्दल की जवळून मी यांचा अनुभव घेतलाय की अनेक ते सांगत होते की अनेक जण कुणी काय म्हणतं, कुणी काय म्हणतं, या सगळ्या गोष्टीला पांघरून घालत ते दादांच्या जवळ रोजच यायचे. कारण हे सगळ्यात मोठं म्हणणं असतं की आपण या योद्ध्याला विसरायचं नाही. कुणी काही बोलेल, महाराष्ट्रात काही घडामोडी होतात आणि दुःख या जर बघितलं तर लढ्यामध्ये त्यांची म्हणजे पत्नी सुद्धा निधन झालं.
आम्ही दुःख होतं तरी सोडलं नाही पाटलाचा.
या सगळ्या गोष्टी जर बघितलं म्हणजे जवळून म्हणजे ज्यावेळेस सिंदखेड राजाला जिजाऊंची बारा जानेवारीला जयंती होते त्याच वेळीस त्यांचं निधन झालं, तरी सुद्धा या आंदोलनामध्ये ते सक्रिय आहे.
शेकडे राजाला गेले.
बापू, तुम्ही काय सांगाल आता सध्या समजा?
आता आम्हाला सांगायसारखी गोष्ट नाही राहिली. आमच्यातून आमचा मुलगा गेल्यासारखं आम्हाला असं वाटायला लागलं. आम्ही लेकरापेक्षा जास्त जीवापाड प्रेम केलेलं आहे. सांगायसारखं काहीच नाही राहिलं. हे जर उघडलं तर आम्ही तर कमीत कमी आठ पंधरा दिवस आम्ही घरी राहणार नाही, आम्ही सगळे दुसरीकडे राहणार.
म्हणजे एवढं प्रेम, अटॅचमेंट, नाळ जुळली म्हणतो नाळ.
आता सध्या जर बघितलं तर हे प्रेम, ही आपुलकी कायम अशीच राहणार आहे. तुम्ही ज्यावेळेस माजलगावला जाल किंवा Parbhanii मध्ये तुम्ही येताच, तुमची सासरवाडीच तिकडे मानवतमध्ये असेल, सेलूमध्ये तुम्ही जेव्हा याल तुमचं सगळं कुटुंब आमच्या घरी यावं ही सर्वांना विनंती. तुम्हालाही सगळ्यांना ज्या ज्या वेळेस तुम्ही तिकडे याल, आम्ही या, या ठिकाणी आलो Antarvali
माजलगावला आलं की माझ्याकडे येणे, मानवाकडे उदयकडे जाणे, हे आमचे हात जोडून तुम्हाला आतापासून काय होते ते आहे सगळ्यांना आंतरवालीसाठी
विनंती सगळ्याला सगळ्यालाच, कारण याच्यामध्ये काय माहितीये का, तुम्ही सगळं गेल्या ज्या अनेक दिवसांपासून आम्हाला सहन केलंय, काही दिवस आमच्यासाठी पाहुणे म्हणून या आणि आमच्या घरी तुम्ही यावं ही
या.
येऊ येऊ येऊ.
नक्कीच. आणि आपण अनेक घरं तुम्हाला दाखवेल या ठिकाणी.
मला मला विशेष एक गोष्ट सांगायची राहिली. अं, यांचा जो मुलगा आहे सतीश पप्पू, त्यानं मला लहान भावासारखं एवढं सांभाळलं म्हणजे माझा सकाळचा चहा फोन करून बोलून गेला, आई चहा दे म्हणाल, चहा बनवायला सांगणार यांना. संध्याकाळी जेवले पण नाही मी. म्हणजे मला खरंच म्हणजे मला Antarvali सराटीमध्ये मला असं वाटलंच नाही कधी की मी कुठं बाहेर आहे म्हणजे असं.
नक्कीच याच्यामध्ये भर झाले.
अरे वा, दादा आल्यापासून आम्ही जे जे समोरचे व्यक्ती आहेत आम्ही आमचेच धरून चाललो. आम्ही असं लोक म्हणून धरलेच नाही कोणाला, परख मानलंच नाही आम्ही कोणाला.
नक्कीच या ठिकाणी आल्यानंतर उदय जेवलास का, उदय तू कुठं आहेस, ह्या सगळ्या गोष्टी या घरातून घडल्या, कारण आपुलकी प्रेम सगळं मिळालं. पण या घराला कुठेतरी त्रास होऊ नये म्हणूनच बापू थोडा बाजूला होतो. पण बापूला वाटायचं की हे येत नाही, जेवत नाही, बोलत नाही, काहीच नाही. सगळ्या गोष्टी होत्या. आंदोलनानं खूप आठवणी दिल्या, डोळे भरून येत आहेत आणि या आठवणी आपण अशाच आठवणी. अनेक घरं आपल्याला बघायची, काही दोन चार घरं मी तुम्हाला Antarvali सराटीतली दाखवेल. येतो बापू.
हो, या या. विजय फोन करीत हा. हा.